नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या खात्यावर या दिवशीपासून जमा होणार डीए एरियर. पहा नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. डीए एरियरची प्रतीक्षा आणि अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्स गेल्या काही वर्षापासून त्यांच्या थांबलेल्या 18 महिन्यांच्या डीए महागाई भत्ता एरियरची प्रतीक्षा करत आहेत. कोविड-19 महामारीच्या काळात 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत सरकारने हा भत्ता थांबवला होता. त्यानंतर कर्मचारी आणि पेन्शनर्सना आशा होती की सरकार लवकरच त्यांचा थकीत एरियर देईल. विशेषतः उच्च श्रेणीच्या कर्मचाऱ्यांसाठी हा एरियर सुमारे 2,18,000 रुपयापर्यंत जाऊ शकतो, जी एक मोठी रक्कम आहे. 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वित्त बजेट सादर केले. कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती की या बजेटमध्ये डीए एरियरबाबत काही सकारात्मक घोषणा केली जाईल, परंतु बजेट सादरीकरणात याबाबत कोणतीही उल्लेख न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का बसला. तरीही अनेकांनी आशा सोडली नव्हती आणि भविष्यात काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा ठेवली होती. नुकतेच सरकारने या विषयावर एक महत्त्वपूर्ण अपडेट जारी केले आहे. या अपडेटनुसार असे दिसते की कर्मचारी आणि पेन्शनर्सना त्यांचा थांबलेला 18 महिन्यांचा डीए एरियर मिळणार नाही. ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा धक्का मानली जात आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या निर्णयाने कर्मचाऱ्यांमध्ये निराशा पसरली आहे. डीए एरियरबाबत सरकारची भूमिका. राज्य वित्त मंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की सरकारकडे 18 महिन्यांचा डीए एरियर देण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. त्यांनी यापुढे स्पष्ट केले आहे की सरकार या काळातील थांबवलेला डीए एरियर देणार नाही. हे वक्तव्य सरकारची अधिकृत भूमिका दर्शवते आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या आशा पूर्णपणे मावळल्या आहेत. कर्मचारी संघटनांची प्रतिक्रिया. कर्मचारी संघटना बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच काळापासून 18 महिन्यांच्या डीए एरियरची मागणी करत होत्या. त्यांनी या विषयावर अनेक निवेदने, निदर्शने आणि बैठका घेतल्या होत्या, परंतु सरकारच्या या निर्णयामुळे त्यांना मोठा धक्का बसला आहे. अनेक संघटनांनी या निर्णयाला विरोध दर्शवला असून त्यांनी सरकारला पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. काही संघटना कायदेशीर मार्गाचाही विचार करत आहेत. महागाई भत्त्याची वाढ. जरी डीए एरियरबाबत निराशाजनक बातमी असली तरी भविष्यातील महागाई भत्त्याबाबत काही सकारात्मक संकेत आहेत. अशी अपेक्षा आहे की मोदी सरकार लवकरच कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत 4% वाढवू शकते. या वाढीनंतर कर्मचाऱ्यांचा एकूण डीए 54% होईल, जो सध्याच्या 50% पेक्षा जास्त असेल. ही वाढ जवळपास 1 कोटी कर्मचाऱ्यांना लाभदायक ठरेल आणि त्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होईल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्सना डीए एरियरबाबत सरकारचा निर्णय निराशाजनक असला तरी भविष्यातील महागाई भत्त्याच्या वाढीमुळे काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. 18 महिन्यांच्या एरियरची रक्कम न मिळाल्याने अनेक कर्मचाऱ्यांचा आर्थिक नियोजनावर परिणाम होणार आहे. तरीही 4%ची संभाव्य वाढ त्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा करेल. कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यातील संवाद महत्त्वाचा ठरेल. भविष्यात अशा परिस्थिती टाळण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.